लईच खराब झालंय टिपाड, धुवावं लागन हे. पाणी सगळं घाण झालंय.
हा, हिथंच भेटले ह्या तर. अहो ऐका ना ताई, काय करताय?
<laughs> काय नाही अगं, टिपाड धुवायचंय.
हा का? अहो माझ्या कॉलेजमध्ये ना टीचर डे, तर मला ना तुमची साडी पाहिजे.
आ, कोणत्या रंगाची पाहिजे तुला? कोणता रंग आवडतो?
रंग जाऊन द्या, पण तुम्ही बघा त्या दिवशी ती अं, नेसली होती बघा टिकल्या टिकल्यांची ब्ल्यू कलरची.
हा ती वय, ती आवडली वय तुला?
हा हा, ती खूप ना भारी दिसत होती आणि मी जर घातली तर अजूनच छान दिसेल ना ती.
<laughs> हा, लय जॅक दिसशील तू.
हा, मला तेवढी पाहिजे होती, देताल का?
हा देते की, सगळं देते मी. हं, हा.
चालन चालन. बाई खरंच लय ताई चांगले आहेत. मला तर वाटलं देणारच नाही, पण दिली बाबा. हम्म.
<laughs> हीच का?
अरे वा, हा हीच. वा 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 वा, मस्त आहे बरं का ही साडी खूप.
<laughs> हम्म, रंग लय उठून दिसन तुझ्यावर.
<laughs> हा हा, ते त्यामुळेच ही मागितली मी.
हम्म. <laughs> मस्त दिसन. जा मस्तपैकी रेडी हो आणि मला आल्यावर फोटो दाखव.
हम्म. हो हो, चालेल चालेल. चला येऊ का मग मी?
हा हा ये ये.
करा तुम्ही तुमचे काम.
हा, मी माझं करते काम.
हा चला, बाय बाय.
Bye bye.
बातमी सकाळ काय अशी बातमी
हे बघा, मी तुम्हाला सांगायला आलोय.
ती ब ब ब- बातमी आहे का? किती पाणी पडलं तिकडे पंजाब मध्ये.
अहो ते कशाला सांगता मला, इथं मला टेन्शन काय, तुम्ही सांगता काय?
काय ते झालं?
हे बघा, माझी अजिबात जगायची इच्छा नाहीये, मी आता जीवच देणार आहे, नाहीतर घर सोडून जातो मी.
अरे काय झालं तुला? अरे पण तुला काय झालं काय नाही काय सांगचं काय नाही?
काय सांगू, रोजचे भांडण आहे, रोजची कटकट. असं वाटतं लग्न करून आहे ना मी झक मारली.
त्या टायमाला तुला मला लय उटकान लावायचा
अहो छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होते, छोट्या छोट्या गोष्टीवरून.
तात्या कोण. अरे होते ना बरं बायको तर एवढं काय.
मी नाही भांडत, ती भांडते माझ्यासोबत.
अरे चालू दे बाय. काय आता एकदा नवीन नवीन लग्नापुरतं लाजत एकदा मग माणसाला सुटत ते पोट आणि बायला सुटत तोंड.
आपण लोकांचे काय संसार नाही का? हा, लोकांचे संस्कार नाही येत, संस्कार हा लोकांचे संसार, हा लोकांचे काय संसार नाही का? हा त्यांचे होतात का भांडण रोज रोज?
हाय ना. नाही अरे बाय, भांडणं तडणं चालूच राहते. तुला सांगतो मा बायकोचं माहिती पण मी लय लय ठेवायचो, लय ठेवायचो. मग जायचे राग राग गेलो दोन दिवसांना का राग शांत झाला का नाही.
चालूच राहते ते, एवढं काय.
नाही नाही, हे काय घर सोडून जाणार नाहीये, ही पार माझ्या बोकंडी बसन, पण घर सोडून काय जाणार नाही.
अरे भाऊ संसार हा ना राहताचे दोन चाक आहे, एक चाक जर गळाला तर जोरात चालत नाही. दोघांनी विचारानं संसार करायचा राहतोय.
अहो पण दरवेळेस आहे ना एकच चाका खराब आहे आमचं, माझं चाक ओके हा, त्या चाकाला चालायचंच नाहीये, पुढे संसाराचा गाडा वडीत न्यायचाच नाहीये, मग काय करू?
आत- आता रे
हा
वागून घ्यायचं भाऊ, एखादं खट झाला मग त्याला जर जट नाही व्हायचं.
काय नाही, वैताग आलाय भाऊ मला खरंच, लई पस्ताव राहिलं लग्न करून.
तू येड्यावाने कर एवढा.
एक तर हे बघा, तिला मी घटस्फोट देईन, नाहीतर मी कुठतरी घर सोडून जातो.
अरे बावळट सारखा करू नको तू, जरा छान वाग. हे दोन दिवस निघून जातील, परत तुला त्या बायकोची आठवण येईल. आणि तो जर जीवाचं काय केलं तर तुला त्या- तिला नवऱ्याची आठवण येईल.
हा, क- करेन मी दुसरं लग्न, काय होईन ते होईन.
अ- अरे हा पण तुला यायलाच किती नाट लागलं होतं भाऊ, किती लाख दिवस लग्न मोडली होती, झालं एकूण एकूण ना, घे सांभाळून.
ते खरंय म्हणा तुमचं.
एखाद्या एखादं पोर सोर झालं म्हणजे ते- ती पडंगार कुठे नेत नाही तू, कुठं बघता का दवाखान्यात तिला? हा
मग आता काय करावं सांगा बरं, कसे भांडणं आमचे बंद होतील?
काय नाही काय नाही, थोडी ना आपण इथं शांतता घ्यायची. तू एक काम कर, तोंड साखर नाही, तोंड साखर डोक्यावर पटवी, म्हणजे शांत ठेवी, तोंडामध्ये गोडीपणा ठेवी, काहीच होणार नाही, आपाप होत गोड.
बघतो तिला थोडं प्रेमात बोलून.
नाही नाही सांग सांग.
जमलं जमलं.
नाही नाही ऐकू लागली तर मी येतो समजून सांगतो दोघांना.
बरं बघतो मी, मी चालतो रागा रागा निघून.
नाही नाही जीवाचं काय करू नको भाऊ. काय होतं असं जर माणसाला राग पाय बा, माणूस मेला ना त्याला मोक्ष नाही भेटत वर. मोक्ष मनानं मनाने यायला लागतं, मनानं बळच मारा काय कामाचं नाही. हा देह काय दिला देवाना? हा चांगलं कार्य करता, चांगलं वागा करता, चांगलं राहा करता, चांगलं बोलाय करता.
ब- बरं झालं तुम्ही डोळे उघडले माझे. मी काय करतो, घरी जातो, बायकोला सांगतो थोडं गोडीत. हा ब- बरं जा तुम्ही.
नाही ऐकले तर मला फोन कर, मी येतो तुझ्या घरी. हा
हा जमल, येऊ का मग?
आणि तिला काय मारू बिरू नको.
नाही नाही, माझी काय हिंमत आहे तिला मारायची?
हा आणि पियाचं कमी कर थोडी.
मी नाही मारीत तिला. मी कुठं पेतो आता?
त्या दिवशी त्या वरातीत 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 गणपतीच्या वरातीत
व- वर्ष झालं पेत नाही मी. ते वेगळी गोष्ट आहे, रोज थोडंच पेतो मी, काय बेवडा आहे का?
मागून चेटी सुटून गेली तुझी नाचता नाचता.
बरं ते जाऊ द्या, ते कशाला काढता आता तात्या.
हा तेच तुला सांगतो.
हा जाऊ का मग?
हा जाय, पेव खाऊ नको, समजून सांग तिला, ऐकन ती काय करते.
हा.
आताच लग्न नाही झालं, ये येईल बस दिसतंय मला, हे काहीतरी मताच जीव खाताच आणि ते होतंय ना काय ना काय नवरा बायको. पंजाबमध्ये ढगफुटी झाली.
बाई चला. अरे देवा, ह्यांच्या घराला तर कडी आहे. कुठं गेले काय माहिती.
ताई, ओ ताई, इथं असतील. अरे इथं पण खडी आहे, कुठं गेल्या ताई? हा माग असू शकतात ते. ताई
हे बघ, नवरा बायकोत भांडणं होतच असते. तर माझं पण चुकलं, मी तुला खूप बोललो, पण तुला खरं सांगू का, माझं लय प्रेम आहे तुझ्यावर. अं, हे बघ, आता इथून पुढे मी तुला अजिबात त्रास नाही देणार. तू तू म्हणशील तसं वागल मी. आणि रुसली होती ना तू माझ्यावर, आणि मग माझ्या आवडीची साडी का घातली तू? हं? तुला माहिती आहे मला ही साडी किती आवडती. हा, ही साडी घातल्यावर खूप प्रेम होतं तुझ्यावर माझं. आणि हे बघ, मी आता तुझ्यावर खूप प्रेम करल. हा, मी आता दारू नाही पिणार अजिबात, <laughs> खरंच नाही पिणार. हं? बायको ऐक ना.
अहो काय थेरं लावले ते?
तू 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 अहो सॉरी सॉरी अहो मध्ये I आ- ते
काय सॉरी? मी गेल्यावर असं असं चालू.
आणि
नशीब फुटलं माझं.
अगं ऐक ना, तसं तसं नाही झालं. ऐक, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. मी
अहो पण तुम्ही माझ्या डोळ्याला का बरं हात लावला? हा मला येऊन मिठी का बरं मारली तुम्ही?
अयो,
अगं ते काय झालं, ही साडी साडी कोणाची आहे? हिची आहे ना?
नशीब फुटलं माझं.
हा
अगं रडू नको, ही साडी कोणाची आहे? तुझी आहे ना?
माझी साडी आहे.
अगं मला काय वाटलं, अ, तू अ, अ, तू ये, तुझी साडी म्हणल्यावर मला वाटलं तूच ये. म-
अहो माझी हाईट केवढी, हिची हाईट केवढी, एवढं कळलं नाही का तुम्हाला?
अगं पण मला खरंच नाही लक्षात आलं. म- मी मीच तुला प्रेमाने बोलत होतो, मीच तुला मिठी मारली.
हा
मला वाटलं भांडणं करून गेलो, अ, हिला सॉरी म्हणावं म्हणून आलतो.
बर.
अहो पण तुम्हाला कळतं का असं परवायला हात लावतात का कोण? हा जर बघायचं ना कोण आहे कोण नाही, आणि खुशाल मला म्हणतायत
हा.
तू तुम्ही कशाला साडी घातली माझ्या बायकोची?
काय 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 काय.
बघा मला येड्यात काढू नका बर का. तुम्ही काय मला येडी समजता काय? मला काय तुमच्या थेर कळत नाही का?
काय झालं?
आणि काय ग तू, हा माझी साडी घेऊन माझ्याच नवऱ्याला भुलवायला निघाली काय?
अहो नाही हो ताई, मी किती वेळचे झाले तुम्हाला शोधती माहिती का? इथं घराला दोन्ही घराला कडी होती म्हणून मी इथं आले आणि हे आले आणि डायरेक्ट मला मिठी मारली ह्यांनी.
हा. एक गप्पे बाई, तू मला शोधत होती का यांना शोधत होती?
ते- त्यांची काय चूक? त्यां
चांगला मोक चांगला मोका मारला माझ्या नवऱ्यावर.
अगं त्यांची काही चूक नाहीये.
अहो नाही हो.
आज चुकी तर तुमचीच आहे, बरोबर आहे ना? तुम्हाला काय वाटलं मी गेले निघून, हा आणि मग तुम्ही इथे थेर करायला मोकळे.
मी काय केलं?
काय केलं? चांगलं पाहिलं नाही तर काय केलं?
अहो पण मी एवढं तुमच्या शेजारी राहते, मी असं कसं काय करण बरं?
चु चु अगं ऐक, चुकून झालं ते.
काय चुकून चुकून बिकून असं होतं का? आणि काय हो, माझा रंग सावळा, हिचा रंग गोरा, तुम्हाला एवढा फरक नाही कळला का?
अगं आता
रंगाचा जाऊन द्या, अहो आकार बघा माझा, हिचा आकार बघा. हा बरं ते पण जाऊन द्या, हायटीच बघा.
अगं दिसलं मला नाही कळलं ते.
हा तुमच्या एवढी लागते मी, ही एवढी लागते.
अगं मी मुद्दाम नाही केलं, खरं सांगतो मी तुला.
हम्म मुद्दाम नाही, बरोबर आहे ना. चांगलं भेटलं की खावंच वाटतं.
अहो पण तुम्हाला कळत नाही का? तुम्हाला तुमची बायकोला ओळखता येत नाही का? खुशाल आले आणि माझ्या कायात पडलेत.
अगं सारी
हा मी पण शॉक झाले किती वेळची, अरे कोण आहे असं?
मग तुम्ही काय बोलायचं ना, तुम्ही काहीच नाही बोलले इतके वेळ.
ए
अहो तुम्ही मला बोलायला चान्सच कुठं दिला?
अगं
आ, तुम्ही मला लोटू शकत होत्या, हात काढू शकत होत्या.
अहो पण तुम्ही मला दाबून धरलं होतं, मला काहीच करून देत नव्हते तुम्ही.
अगं ते तोंड नव्हतं दाबलं, डोळेच दाबले होते ना, मग तुला बोलता नाही आलं का?
हा त्यांनी काहीच नाही मला केलं.
पण मला नव्हतं.
अरे तुम्ही का बसा, तुम्ही काय तिच्या बाजू घेताय? हा नीट राहायचं.
अहो नाही, पण मला माहितीच नव्हतं ना हे होते म्हणून, मला वाटलं दुसरं कोणतरी मुलगा असेल.
हम्म
अगं तुला वाटत असेल का भांडणं झाले म्हणून मी दुसऱ्या बाईच्या नादी लागलो, तसं काही नाहीये, गैरसमज नको करू.
दुसऱ्या बाईच्या हिच्या नादी लागलाय, दुसरी बाई कशाला, हीच हीच हीच.
आपण तसं नको समजू. अगं अगं माझं तुझ्या अगं माझं तुझ्यावर प्रेम आहे असं नाही, भांडणं झाले म्हणून मी लगेच तुला सोडून देईन आणि दुसरी बाई धरला असं कसं काय होईल?
तसं समजू नको, तसंच समजणार मी. हा तसंही तुम्हाला मी आवडत नाही नाही का? तसंही मला मला कळालंच आहे.
अहो
तसंही तुम्ही माझ्याशी नसं दररोजच भांडणं करताय, आज कळलं मला तुम्ही माझे भांडणं काय करता.
अगं मी माफी मागायला आलतो, म्हणलं प्रेमाने तुला सांगावं म्हणून तुला मी असं मिठी मारली होती.
काय माफी बिफी नाही.
हा आणि असं पण ना अं, खरंच ते तुमचीच भांडण मिटवत होते, कारण की मला कसं माहिती ते माझे डोळे वगैरे दाबले आणि तेव्हा ते बायको बायकोच म्हणत होते, सॉरी वगैरे बोलले ते.
हा.
खरंच आमचं तसं काहीच नाहीये.
तू नको सांगू मला, तू नको गोड गोड करू मधी मधी.
अगं रडू नको ना.
अहो पण मग मला तोडायचं असेल तर मी त्यांच्या बाबतीत वाईटच बोलेन ना, चांगलं का बोलेन मी?
मी चालले नाही, मला नाही राहायचं इथं.
अगं असं काय करते तू, ऐक ना.
तुम्ही असंच करणार, आता इथं असं केलं, तिकडे जाऊन दुसरीकडे काय काय करता तुम्ही?
अगं गैरसमज झालाय तसं काही नाहीये.
काय गैरसमज गैरसमज नाही, चालले मी.
अहो सांगा ना राव तिला.
अहो ऐका ना ताई, अहो थांबा ना. अहो तसं खरंच काही नाहीये. हे बघा, तुम्हाला वाटतं का आज आपण एवढ्या दिवसापासून बोलतो, मी असं कशाला करेन? मी ह्यांना पण इतकी चांगली ओळखते, मी असं कधी करल का?
मी कसं काही कधी काय वागलो तुमच्या सोबत?
नाही नाही, आणि त्यांनी पण माझ्यासोबत काहीच वाईट बोलले नाही. आणि खरंच मला काय वाटलं की माझा बॉयफ्रेंड वगैरे, म्हणून मी म्हंटल हा ओके, म्हणून मी काय जास्त हे नाही केलं.
बॉयफ्रेंड आहे का तुम्हाला बॉयफ्रेंड?
हा आहे ना.
बॉयफ्रेंड तुम्हाला काय करायचंय तिला? बॉयफ्रेंड असू नाही तर काय असू? हा
नाही नाही आहे त्यांना बॉयफ्रेंड म्हणल्यावर त्यांना काय करायचं माझं?
हम्म.
हम्म संशय न घेऊ, चला तुम्हाला जे लफडे करायचेत ना ते करा, बसा इथंच.
हा तू संशय नको घेऊन, ऐक ना. अगं लपड्याचं काय आलं आता? ऐ अहो तुम्ही तरी समजून सांगायचं ना तिला.
आता सांगितलं ना, किती समजून सांगू मी तरी?
पण मला काय म्हणायचं, मी किती वेळ डोळे धरले होते दाबून तुमचे, तुम्हाला मिठी मारली होती, तुम्ही काहीच नाही बोलल्या, मला लोटून पण नाही दिलं.
हा ते ना खरं सांगू का, मला पण जरा बरंच वाटत होतं.
बरं वाटत होत? खरं खरं काय?
हा ना.
अहो पण अं, तुम्हाला बॉयफ्रेंड आहे ना?
नाहीये हो.
मग आता तुम्ही बोलल्या.
ते असंच मी त्यांना शांत होण्यासाठी बोलले.
खरं काय?
हा.
तुम्हाला बॉयफ्रेंड नाही आहे?
नाही.
तुम्हाला खरं सांग का, मी पण माझ्या बायकोला लय वैतागलोय बरं का. तुम्ही मला आवडतच होत्या पहिल्यापासून, पण म्हटलं कसं बोला, आता माझं लग्न झालंय.
हा.
हा?
नाही पण आपलं ते काय होणं शक्य नाही.
नाही नाही, होईल होईल, ऐका ऐका, आपण चोरून चोरून भेटत जाऊ. हा?
नको नको, तुमची बायको आहे ना मला मारून टाकल.
आ- आय-
नको, मला नाही भेटायचं तुम्हाला.
त्याचं नका टेन्शन घेऊ, तुम्हाला बरं वाटत होतं ना आता मग.
नाही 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 वाटत मला बरं.
अहो
मला बॉयफ्रेंड आहे.
खोट खोटं बोलताय तुम्ही.
खरं बोलतीये मी.
आम्हाला माहिती आहे लाजताय तुम्ही आता बोलायला. ठीक आहे, नंतर मला सांगा, काय अडचण नाही. उद्या परवा सांगा मला तुमच्या मनातलं.
तुमची बायको पहिले तुम्हाला लाटण्याने झोडीन जा आता.
हा, ते बघू, मी तिला सोडून देईन, काही नाही एवढं.
सोडून देईन?
हा.
नाही हो, तसं काही नाही, मी चालली.
अहो अहो, थोडी लाजली असन, पण मला शंभर टक्के खात्री आहे, तिच्या मनात आहे ना माझ्याविषयी शंभर टक्के प्रेम आहे. किती वेळ डोळे धरले होते, कधी बोलली नाही, मला लोटून दिलं नाही, काहीच नाही, आरडली नाही, ओरडली नाही. उद्या आहे ना डबल मी आता प्रपोजच करतो, डायरेक्ट I love you म्हणतो. हा चला.